तू माझी झाली नाही तर कुणाचीच होऊ देणार नाही. प्रेमवीराची मुलगी व आईवडिलांना जीवे ठार मारण्याची धमकी. त्या मुलापासून माझ्या मुलीला व माझ्या परिवाराच्या जीवितास धोका, वडिलांची पोलीस ठाण्यात तक्रार. मला व माझ्या मुलीला कुमारी प्रमिला लालसिंग पावरा हिला फोनवर जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या व सोशल मीडियावर आमची बदनामी करणाऱ्या संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा याच्यावर पोलीस ठाणे धडगाव येथील फिर्यादीनुसार तात्काळ अटक करा या मागणीसाठी मुलीचे वडील लालसिंग पावरा व परिवाराने थेट पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार गाठले. लालसिंग वेस्ता पावरा, वय 45 वर्ष, राहणार कुसुमवेरी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यांनी पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे धडगाव, जिल्हा नंदुरबार यांना दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी एक फिर्याद दाखल केलेली आहे. तुकाराम मान्या पावरा नावाचा मुलगा 8767287130 या मोबाईल नंबरवरून 9420002552, 9420402707 या मोबाईल नंबरवर सारखा फोन लावून जीवे ठार मारण्याची धमकी देत असतो आणि माझ्या व माझ्या मुलीचे सोशल मीडियाद्वारे व्हॉट्सअप स्टेटस, इंस्टाग्राम स्टेटस सारख्या व अनेक ठिकाणी बदनामी केली आहे व करत आहे. त्याबाबत कायदेशीर कारवाई करावी अशी फिर्याद दाखल केली आहे. जिल्हाध्यक्ष बिरसा फायटर्स नंदुरबार यांच्याकडे लालसिंग पावरा यांनी दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी एक तक्रार अर्ज पाठवला आहे. बिरसा फायटर्सने मुलीला व आईवडिलांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान तुकाराम पावरा या मुलानेही बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडे एक तक्रार अर्ज केला आहे. मुलीकडून मला प्रेमात धोका मिळाला आहे. मुलीच्या वडिलांनी मला मारहाण केली असल्याची तक्रार केली आहे. धडगाव पोलीस ठाण्यात 8 ऑगस्ट 2025 रोजी तक्रार दाखल करूनही अद्याप कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. मला स्वतःला, माझ्या पत्नीस व मुलीला संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा, राहणार राजबर्डी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार याच्याकडून जीवितास धोका आहे. मुलगा आतंकवादीसारखा वागतो. आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदार तुकाराम पावरा याला धरण्यात यावे. तरी संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी लालसिंग पावरा यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी पावरा लालसिंग वेस्ताव, गाव कुसुमबेरी. हमो दारास तुकाराम मान्य पावरा राजबर्डी हिला पाडावालो यो पुरियो वारंवार व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे वाईट वाईट बोलतलो आणि ब्लॅकमेल करीने सुरीन मागणी करतलो.
आणि सोशल मीडिया पर वाईट वाईट मॅसेज नाकतलो, आमरी इज्जत गावडावतलो. ते तिना पर कारवाई येणं करी धडगाव पोलीस स्टेशन मागच्या 8 तारखे 8 ऑगस्ट हो तक्रार दाखल करले. ते धडगाव पोलीस स्टेशनवाला अजूनपर्यंत कारवाई नाही करी. तिनान करी आम नंदुरबार SP साहेब पहा तक्रार आपणे हव्या आणि तिना जे एक आतंकवादी होस का कृत्य करणे हंडलो तिना पर कडक कारवाई येणं जुवे तिना करे आम मागणी करू.
उलगुलान टुडे न्यूजसाठी संदीप धूम, धडगाव, नंदुरबार.